या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
राष्ट्रवादीचे नेते राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल यांचे वडील शिक्षण महर्षी स्वर्गीय मनोहरभाई पटेल यांच्या एकशे अठराव्या जयंतीनिमित्त आणि गोंदिया जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय भूमिपूजनाचा कार्यक्रम अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता धोटेबंधू विज्ञान महाविद्यालय गोंदियाच्या पटांगणात गुणवंत विद्यार्थ्यांना स्वर्गीय मनोहरभाई पटेल स्मृती सुवर्णपदक वितरण समारंभाचं आयोजन करण्यात आलं आहे. या समारंभात भंडारा व गोंदिया जिल्ह्यातील एस एस सी व एच एस सी पदवीधर गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, समाजसेवी संस्था, उत्कृष्ट शेतकरी, पत्रकार, उत्कृष्ट खेळाडू यांना मान्यवरांच्या हस्ते सुवर्णपदक व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात येणार आहे. सुवर्णपदक वितरण समारंभात कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड, कार्यक्रमाचे अतिथी राज्याचे राज्यपाल रमेश बैस, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, गोंदियाचे पालकमंत्री धर्मराव बाबा आत्राम, राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल यांसहित भंडारा व गोंदिया जिल्ह्यातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत. यानिमित्त गोंदिया जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचं भूमिपूजन भारताचे उपराष्ट्रपती, राज्यपाल व राज्याचे मुख्यमंत्री या दोन्हीही उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये पार पडणार आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.